नरेश म्हस्के यांच्या रॅलीला ट्रॅफिक जामचा फटका, उमेदवारी अर्ज भरायला उशीर, मोटरसायकलवरून गाठले जिल्हाधिकारी कार्यालय. आज ठाणे लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी भाजपा शिवसेना महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांना देखील वाहतूक कोंडीचा फटका बसलाय. रॅलीमध्ये सामील झालेल्या कार्यकर्ते आणि नेत्यांच्या गर्दीमुळे नरेश म्हस्के यांनी थेट मोटरसायकलने जिल्हाधिकारी कार्यालय गाठलंय आणि आपला अर्ज दाखल केलाय. यावेळी त्यांच्यासोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक, संजीव नाईक देखील उपस्थित होते. अखेर शेवटी ठाण्याची जागा पदरात पाडून घेण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना यश आलंय. त्यांनी ही जागा लढवण्याची जबाबदारी आपले खंदे समर्थक नरेश म्हस्के यांच्यावर सोपवली आहे. त्यांच्या या निर्णयामुळे संजीव नाईक आणि त्यांचे समर्थक नाराज झाले होते, परंतु काल घडलेल्या वेगवान घडामोडींमुळे या सर्व नाराज मंडळींची नाराजी दूर करण्यात शिंदे आणि नरेश म्हस्के यांना यश आलंय. उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी नरेश म्हस्के मोठं शक्ती प्रदर्शन करत निघाले खरे, परंतु या शक्ती प्रदर्शनाचा फटका त्यांनाच बसला असता. या रॅलीमुळे झालेल्या वाहतूक कोंडीमुळे त्यांना अर्ज भरण्यासाठी उशीर होईल अशी शक्यता निर्माण झाली. त्यामुळे म्हस्के यांनी थेट मोटरसायकलवर बसून जिल्हाधिकारी कार्यालय गाठलं आणि आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. प्रताप सरनाईक यांचे पुत्र पूर्वेश सरनाईक यांनी मोटरसायकल चालवत म्हस्के यांना जिल्हाधिकारी कार्यालयात नेले. नरेश म्हस्के यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मुख्यमंत्र्यांसह गणेश नाईक, संजीव नाईक यांच्यासह खासदार श्रीकांत शिंदे, लता एकनाथ शिंदे, त्याचबरोबर मीनाक्षी शिंदे, गणेश नाईक, संजीव नाईक, मंदा म्हात्रे, आमदार प्रताप सरनाईक, आमदार संजय केळकर, रवींद्र फाटक, आनंद परांजपे, अभिजित पानसे, हरी माळी आदी उपस्थित होते.
आहेत. आपल्या महायुतीचे सर्व पदाधिकारी, नेते या निवडणुकीमध्ये या मतदार उमेदवारी अर्ज भरायला आले होते आणि सर्वांनी मिळून नरेश म्हस्के यांना पाठिंबा आणि आशीर्वाद दिलेला आहे. धन्यवाद. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला आहे आणि म्हणून या बालेकिल्ल्यात आतापर्यंतचे सगळे रेकॉर्ड नरेश म्हस्के तोडतील आणि महायुती विजयी होईल.
लेकिन माननीय पंतप्रधान नरेंद्र जी मोदी को तीसरी बार प्राइम मिनिस्टर बनाने के लिए महायुति के सभी कार्यकर्ता एक दिल से काम करने के लिए डिसाइड किया है और वो काम करेंगे.
दो साल से तैयारी करते संजीव नाइक जी बहुत.
अरे देखो, दो साल से, पाँच साल से, वो महत्व का नहीं. आज आज के तारीख में जो महायुति का जो टारगेट है उसको आप पूरा करना, यही हमारी जिम्मेदारी है.
या ठिकाणी पूर्ण ताकदीने नरेंद्र मोदीजींना त्या ठिकाणी प्रधानमंत्री बसवण्याकरता, ह्या देश जो आहे तो विकसित भारत म्हणून पुढे नेण्याकरता आम्ही सगळे कटिबद्ध आहोत आणि त्याच्यामुळे आज सर्व महायुतीचे नेते कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी फॉर्म भरायला आलेले आहेत आणि मला निश्चितपणे खात्री आहे की ठाणे लोकसभा हा तर बालेकिल्ला आहेच, परंतु ठाणे जिल्ह्यातल्या सर्वच्या सर्व जागा ज्या आहेत त्या महायुतीच्या शंभर टक्के निवडून येणार आणि पालघरची देखील जागा जी आहे ती निवडून येणार, कारण या ठिकाणी महायुतीचा मतदार आहे, मोदींच्या कामावर खुश असलेला मतदार आहे, जनसामान्यांचा या ठिकाणी काम केंद्र सरकारने केलेलं असल्यामुळे या ठिकाणी मोदींचा विजय होणार आणि शंभर टक्के जागा निवडून येणार.
सर, ठाणा भाजपाचा कधी गड होता, नंतर शिवसेना झाली, परत भाजपाचा गड होणार होता, कुठे ना कुठे सेंध लागली आहे का?
आत्ता हा महायुतीचा गड आहे, मोदीजी त्या ठिकाणी नेतृत्व देत आहेत आणि त्याच्यामुळे अब की बार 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 मोदी सरकार अशा प्रकारची ही भूमिका आहे.
अब की बार चार सौ पार.
म्हणजे दोनशे सत्तेचाळीस पूर्ण होणार विश्वगुरु.
देशासाठी आपले प्राण, मोदींसाठी धनुष्यबाण.
काय हो, दो दोन हजार सत्तेचाळीस विश्वगुरु.
नाही नाही, विश्वगुरू तर आत्ताच आहेत. सर्वात लोकप्रिय जर जगामध्ये कोणी असेल तर नरेंद्र मोदीजी आहेत. म्हणजे अमेरिका, इंग्लंड, जपान, चायना सगळे पाठीमागे गेलेले आहेत. हे गेल्या दहा वर्षामध्ये घडलेलं आहे आणि तुम्हाला आम्हाला जगातल्या या देशामधल्या प्रत्येक नागरिकाला त्याचा अभिमान वाटतो की सर्वात लोकप्रिय अशा प्रकारचे पंतप्रधान जे आहेत ते नरेंद्र मोदीजी आहेत आणि त्याच्यामुळे लोक निश्चितपणे त्यांच्या पाठीशी राहणार.